The Daily Update News.
मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत मौजे फेट्रा ते मोप रस्त्याचं दुरुस्ती काम तातडीने पूर्ण करावे, अन्यथा विभागाविरोधात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा भारतीय विद्यार्थी मोर्चाचे कार्यकारी प्रदेश अध्यक्ष जयशील कांबळे यांनी दिलाय. याबाबत त्यांनी मुख्यमंत्री ग्रामसडक योजना विभागाला एक स्मरणपत्र पाठवले. या स्मरणपत्रात नमूद केल्याप्रमाणे फेट्रा ते मोप रस्त्याने दुरुस्ती काम अर्धवट अवस्थेत असल्यामुळे विद्यार्थ्यांना शाळा आणि महाविद्यालयात ये जा करताना प्रचंड अडचणींचा सामना करावा लागतोय. त्यामुळे अनेक विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहत आहे. या गंभीर समस्येकडे संबंधित विभाग जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप भारतीय विद्यार्थी मोर्चानं केलाय. यापूर्वी 24 जुलै 2025 रोजी संघटनेच्या वतीने रस्ता दुरुस्तीसाठी निवेदन देऊन पाठपुरावा करण्यात आला होता. मात्र प्रशासनानं त्याची दखल घेतली नाही. परिणामी विद्यार्थ्यांची गैरसोय वाढतीच आहे. जयशील कांबळे यांनी आपल्या स्मरणपत्रात पुन्हा एकदा प्रशासनाला आवाहन केलं आहे की लवकरात लवकर रस्त्याचं काम पूर्ण करावे, अन्यथा भारतीय विद्यार्थी मोर्चा आंदोलन करेल आणि त्यामुळे संबंधित विभागाची नाचक्की झाल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची असेल, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. निवेदक जयशील कांबळे.
हां, सांगा ताई.
माझे नाव शारदा साहेबराव लिंबोणे आहे. मी राहणार होडकरमधली आहे. राष्ट्रीय विद्यालय आडगाव इथं शिकते. 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना शिकणं होत नाही, कारण की आमच्या गावाचा रस्ता खराब आहे. 3-4 महिने झाले गाडी आम्ही डेपोमध्ये जातो, डेपोमध्ये सांगते पण कोणी ऐकत नाही. म्हणतात गैरजिम्मेदारी घेतात त्याची. म्हणून आम्ही भारतीय विद्यार्थी मोर्चा काढला. 40-50 विद्यार्थी आहोत, तरी अर्धे नाही आले.
सांगा ना.
नमस्कार, माझं नाव जयशील कांबळे, भारतीय विद्यार्थी मोर्चा कार्यकारी प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. आज आम्ही या ठिकाणी सर्व विद्यार्थी आणि पालकांना घेऊन शाळा भरो आंदोलन करण्यासाठी आलेला आहोत. शाळा भरो आंदोलन करण्याचा विषय असा आहे, शिवनी, मोप आणि होरकळ जे की पुसद तालुक्यातील गावं आहेत, त्या गावातील शालेय बससेवा जवळपास 2 ते 3 महिन्यापासून बंद आहे. बंद असण्याचं कारण असं आहे, ग्रामसडक योजनेच्या माध्यमातून जे रस्ता बनवण्यात येत आहे ते नादुरुस्त अवस्थेमध्ये असल्यामुळे बस बंद आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान झालं नाही पाहिजे, यासाठी भारतीय विद्यार्थी मोर्चाच्या माध्यमातून आम्ही हे आंदोलन करत आहोत. आणि बस डेपो व्यवस्थापकाशी सुद्धा आमचं बोलणं झालं. त्यांचं म्हणणं असं आहे, रस्ता नादुरुस्त अवस्थेमध्ये असल्यामुळे बस त्या ठिकाणी चालू शकत नाही. आणि जेव्हा ग्रामसडक योजनेच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांशी आम्ही बोलणं केलं, त्यांचं म्हणणं असं झालं की त्या ठिकाणी बस चालू शकते, परंतु त्या ठिकाणी बस जे आहे ते ते चालवत नाही आहेत. म्हणजे ते या ठिकाणी एकूण एकावर ढकलून द्यायचं काम करत आहेत. ह्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे.
या ठिकाणी आम्ही प्रशासनाला खूप सारे निवेदनं दिले आणि शेवटचा पर्याय म्हणजे आम्ही शाळा भरो आंदोलन करत आहोत. या शाळा भरो आंदोलनामुळे सुद्धा प्रशासनावर प्रेशर नाही पडला आणि त्यांनी जर याची दखल घेतली नाही तर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आम्ही या दोन्हीही विभागातील प्रशासकीय अधिकाऱ्यांची तक्रार करणार आहोत आणि त्यांनासुद्धा या ठिकाणी कायदेशीर कारवाई करण्यासाठी सांगणार आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.